सगळ्यांना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र. मला वाटतं एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही बऱ्याच वेळेला याच्यावरती कारवाई केलेली, बऱ्याच वेळेला मोर्चे देखील काढले आणि समज देखील त्यांना दिलेली, बऱ्याच वेळेला पोलीस कंप्लेंट देखील केलेल्या, त्यांना निवेदन देखील दिलेले या गोष्टींचं की ज्या गोष्टी चाललेत त्या अयोग्य नाही आहेत. कारण का ज्या त्या जिथे उभ्या राहत आहेत त्या आधी 5 होत्या, मग 10 झाल्या, मग 50 झाल्या आणि मला वाटतं आता 100 वाढायला लागलेले आहेत. तर याच्यावरती आम्ही वारंवार तक्रार करून देखील त्याच्यावरती उपाययोजना का आजपर्यंत करत गेले नाही? एक महिला आहे, आम्ही समजू शकतो, एक महिला आहे ती येत असेल पण ती एक घरकाम करू शकते. बाकीच्या ठिकाणी त्या लॉजमध्ये जाऊन दरवाजाच्या बंद आड काय करत असेल त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही. पण स्टेशनपासून कोपरी एरिया हा स्टेशन एरिया आहे आणि इथे पूर्ण आता तर इतक्या त्या पूर्ण मला वाटतं रात्री 11-12 वाजेपर्यंत उभे असतात. याचा नाहक त्रास कॉलेजवरनं येणाऱ्या मुलींना, जॉबवरून येणाऱ्या महिलांना, स्टेशन आणि आमचं गाव, आमचा एरिया इतक्या 10 मिनिटाच्या अंतरावर आहे, पण इथे आल्यानंतर देखील घरात फोन करावा लागतो की आम्हाला न्यायला या. ही एक लाजिरवाणी गोष्ट आहे. 10 वेळा देखील आम्ही बऱ्याच वेळेला तक्रारी करून त्याच्यावरती कारवाई का केली गेली नाही? मला असं वाटतंय की एखादी मुलगी जर इथून जात असेल, एखादी महिला जर जात असेल तर त्या महिलेला देखील एखादा परपुरुष प्रश्न विचारतो, येतेस का? आता येतेस का नाही? मला असं वाटतं हे आम्ही बऱ्याच वेळेला समज दिलेली, आता आम्ही समज देणार नाही. मला असं वाटतं हे काम ज्या डिपार्टमेंटचं आहे त्यांनी इथे जास्तीत जास्त लक्ष द्यायला पाहिजे. बऱ्याच वेळेला जनता आक्रोश करत असते आमच्यासारख्या लोकांसाठी, तक्रार करतात, वारंवार आम्ही त्यांना समज देतो, मोर्चे काढतो, त्यांना पकडतोय. आता काय बाकी लोकांनी कारवाई करा. इथे काहीतरी जे चाललंय ते थांबलं पाहिजे. नाहीतर जनता देखील हे ऐकून घेणार नाही. मला वाटतं जनतेचा विचार करून, सामान्य महिलेचा विचार करून, एखाद्या कॉलेजवरून येणाऱ्या मुलीचा विचार करून, जॉबवरून येणाऱ्या मुलीचा विचार करून त्यांना जाता जाता एखादा प्रश्न ऐकल्यानंतर त्या मुलीच्या घरी जाईपर्यंत डोळ्यात अश्रू असतात, थांबले पाहिजे. मला असं वाटतं आताच नाही, गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही आंदोलन करतोय, त्याच्यावरती नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करतोय. पण मला असं वाटतं की ज्या डिपार्टमेंटचं काम आहे त्यांनी जास्तीत जास्त इथे लक्ष दिलं तर नक्कीच थांबेल. आणि आता आम्ही काय शांत बसणार नाही. आम्ही आज ठरवलंय, आज तर समज दिली, उद्यापासून समज वगैरे देणार नाही, डायरेक्ट मग आम्ही फटकायला चालू करू.
हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मतदारसंघ आहे. आपण देखील अनेक वर्ष या प्रभागाच्या नगरसेविका राहिलेल्या आहे. अनेक वर्षांचा त्रास आहे, सातत्यानं आवाज उठवला जातो, पोलीस प्रशासन का लक्ष देत नाही?
मी तेच तुम्हाला बोलली की प्रत्येक डिपार्टमेंटला आज प्रत्येक काम कोणी करायचं हे डिपार्टमेंट असतं. मला असं वाटतंय की ट्रॅफिक झाली तर ट्रॅफिक पोलिसांना आपण सांगतो.